पोलादपूर शहर झाले स्वच्छ, श्री सदस्यांच्या वतीनं महास्वच्छता अभियानाचे यशस्वी आयोजन. महाराष्ट्र भूषण डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी यांच्या जन्मशताब्दीनिमित्त डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान रेवदंडा यांच्यामार्फत प्रतिष्ठानचे विश्वस्त पद्मश्री डॉक्टर अप्पासाहेब धर्माधिकारी, डॉक्टर सचिनदादा धर्माधिकारी, उमेशदादा धर्माधिकारी व राहुलदादा धर्माधिकारी यांच्या मार्गदर्शन आणि प्रेरणेतून पोलादपूर येथील श्री सदस्यांनी महास्वच्छता अभियानाचे आज यशस्वी आयोजन केले. पोलादपूर येथील श्री समर्थ बैठक हॉल परिसर, भैरवनाथ मंदिर व विद्या मंदिर परिसर, पंचायत समिती परिसर तसेच नगरपंचायत व तहसील कार्यालय परिसर, भैरवनाथ नगर, पोलादपूर बाजारपेठ तसेच मुंबई गोवा रस्त्याच्या दुतर्फा शहर स्वच्छता अभियान राबवण्यात आले. सकाळी 8:30 ते दुपारी 12:30 वाजेपर्यंत सुरू असलेल्या या अभियानामध्ये सुमारे 162 स्त्री सदस्यांच्या वतीनं विविध विभागातून एकूण 2650 सुका कचरा व 1100 किलो ओला कचरा संकलित करण्यात आला. या महास्वच्छता अभियानामध्ये नामदार भरतशेठ गोगावले हे देखील सहभागी झाले. पोलादपूर शहरातील सर्व भाग आणि परिसर स्वच्छ करणाऱ्या आणि उन्हाचा त्रास सहन करून देखील यशस्वीपणे राबवण्यात आलेल्या या महास्वच्छता अभियानामध्ये पोलादपूरच्या नगराध्यक्ष सोनाली गायकवाड, उपनगराध्यक्ष प्रसाद इंगवले, नगरसेविका शिल्पा दरेकर, स्नेहा मेहता, सुवर्णा महाडिक तसेच पोलीस कार्यालयातील अधिकारी आणि कर्मचारी वर्ग उत्साहानं सहभागी झाले होते. प्रतिनिधी देवेंद्र दरकरसह Tej Marathi news, पोलादपूर.